नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पत्नीचा खून करून 33 वर्ष फरार असलेला खुनाचा आरोपी पनवेल शहर पोलिसांच्या जाळ्यात. पत्नीचा खून करून 33 वर्ष फरार असलेल्या खुनाच्या आरोपीस पनवेल शहर पोलिसांनी गजाआड केले आहे. दिनांक 28/1/1991 रोजी आरोपित बाबू गुडगीराम काळे याने स्वतःच्या पत्नीस भांडणावरून तिच्या अंगावर रॉकेल ओतून जाळल्याने तिला दवा उपचाराकरता सायन हॉस्पिटल येथे दाखल केले असता औषधा उपचारादरम्यान सदर महिला हिने दिलेल्या तक्रारीवरून पनवेल शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 32/1991 भारतीय दंडविधान कलम 307 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर महिला ही औषधा उपचारादरम्यान मयत झाल्याने गुन्ह्यामध्ये भारतीय दंडविधान कलम 302 वाढ करण्यात आली आहे. गुन्हा केल्यानंतर आरोपित हा तेथून फरार होऊन स्वतःचे अस्तित्व लपवून असल्याचे त्याचे विरुद्ध फौजदारी प्रक्रिया संहिता 29(9) प्रमाणे दोषारोपपत्र माननीय न्यायालयामध्ये सादर करण्यात आले होते. आरोपी बाबू गुडगीराम काळे यास अटक करण्याबाबत माननीय प्रथम वर्ग न्यायालयाचे अटक वॉरंट प्राप्त झाल्याने आरोपीला याची माहिती प्राप्त केली असता आरोपित हा मुलुंड येथे असल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाच्या सहाय्याने मुलुंड येथे तपास केला असता आरोपित हा सेतू, जिल्हा परभणी येथे असल्याबाबत प्राथमिक माहिती प्राप्त झाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार व पोलीस पथक पाठवून तपास केला असता आरोपी त्याचा मोबाईल नंबर मिळून आला. सदर मोबाईल क्रमांकाचे तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपित बाबू गुडगीराम काळे, वय 70 वर्ष, या शिताफीने ताब्यात घेऊन माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने सदर आरोपित यास दिनांक 3/1/2025 रोजीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त नवी मुंबई मिलिंद भारंबे, पोलीस सह आयुक्त संजय एनपुरे, पोलीस उपायुक्त रश्मी नांदेडकर, परिमंडळ 2 पनवेल सहाय्यक पोलीस निरीक्षक आयुक्त अशोक राजपूत, पनवेल विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे, पोलीस हवालदार अमोल पाटील, संदेश म्हात्रे, महेश पाटील, तुषार बोरसे, अविनाश गंथडे, पोलीस नायब मिथुन भोसले, पोलीस कॉन्स्टेबल विशाल दुधे, किरण कराड यांनी केली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.
तिकडे बघू नका आता.